नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा होतोय आणि त्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ मी खास बनवते आहे. ईश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो, त्यांच्या हातून त्यांच्या मनात असेल अशी देशसेवा घडून आणू दे. आमच्या इच्छा पुष्कळ आहेत, पण त्यांच्या आमच्यापेक्षा मोठ्या आहेत आणि इच्छाशक्तीनुसार त्या अंमलात आणायची दुर्दम्य अशा आकांक्षा त्यांच्याकडे आहे. अशा व्यक्तीसाठी शता शतायुषाचीच फक्त कामना करता येते. डोळ्यात पाणी येत आहे मित्रांनो, कारण माहिती नाही माझ्या पिढीतले किंवा त्याच्या अगोदरच्या लोकांना या देशाची दुर्दशा काय होती त्याची पूर्ण कल्पना आहे. कदाचित नव्या पिढीला नसेल. बारा पंधरा वर्ष होऊन गेली मोदींना सत्तेवर येऊन, किमान एक पिढी तरी पुढे सरकलेली आहे आणि त्या पिढीने ती दुर्दशा कधी बघितलेलीच नाही. पण त्या दुर्दशेमधून कधीतरी भारत वर येईल एवढीच एक मनात आशा बाळगून मी आयुष्य काढलं. ते सगळं सत्यात उतरवणारे मोदीजी खरोखरच पंतप्रधान झाले याचा प्रचंड आनंद आहे. हा आनंद व्यक्त करत असतानाच चार जून दोन हजार चोवीस शल्य जे आहे ते मनातून जात नाही. कुठेतरी कोणीतरी कमी पडलं, जनता कमी पडली असेल, पक्ष कमी पडला असेल आणि दोनशे चाळीस जागांवरती तो रथ अडवला गेला. हे जे शल्य आहे ते शल्य पुसून टाकण्याची एक संधी आपल्याला दोन हजार एकोणतीस मध्ये मिळणार आहे आणि ती आपण सोडता कामा नये. आजचा दिवस दुसऱ्या एका महत्वाच्या कारणासाठी लक्षात राहील, कायमचा दीर्घकाळ लक्षात राहील. भारत आणि अमेरिका मित्र संबंध जे आहेत त्याच्यावरती इथून पुढे जी पुस्तकं लिहिली जातील त्या पुस्तकांमध्ये या दिवसाची नोंद होईल अशी घटना घडलेली आहे. काल त्यांचा वाढदिवस सुरू झाला आणि त्या निमित्ताने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मोदींना फोन केला. बातमी ही नाहीये की त्यांनी फोन केला, कारण असं सांगितलं जात होतं की ट्रम्प यांनी या अगोदर चार ते पाच वेळा मोदींना फोन करायचा प्रयत्न केला, पण मोदींनी फोन घेतला नव्हता. काल तो फोन उचलला गेला ही खरी बातमी आहे आणि ती तो फोन उचलला जावा असं वातावरण, पोषक वातावरण तयार करण्याची जबाबदारी त्यांनी अमेरिकेवरती ढकललेली होती.
त्याचं कारण स्पष्ट आहे की ती परिस्थिती निर्माण व्हायला, चिघळायला भारताने कुठलाही हातभार लावलेला नाही. ट्रम्प आणि त्यांचे सहकारी, त्यांची टीम यांच्यावरती त्याची पूर्ण जबाबदारी होती आणि म्हणूनच दोन पावलं मागे येण्याचं काम त्यांच्या टीमला करावं लागलं. एक गोष्ट स्पष्ट आहे की मोदींनी परिस्थिती चिघळू नये म्हणून आटोकाट प्रयत्न केले. कुठेही अमेरिकेला कुठेही दुखावणार नाही अशा पद्धतीने त्यांनी आपलं वर्तन ठेवलं. शांघाय कॉर्पोरेशनच्या मीटिंगमध्ये ते गेले आणि तिन्ही नेते पुतीन, शी आणि जिनपिंग आणि मोदी हे एकमेकांशी हास्यविनोद करताना दिसले खरे, पण दुसऱ्या दिवशीच्या परेडमध्ये भाग न घेता मोदीजी परत आले. कारण कुठल्याही प्रकारच्या लष्करी कॉम्बिनेशन मध्ये भारत नाही हा मेसेज देणं महत्वाचं होतं. आणि तसाच मेसेज मोदींनी ब्रिक्सची सुद्धा मध्यंतरी एक ऑनलाईन परिषद झाली, त्याच्यामध्ये मोदीजी गेले नाही, कारण ब्रिक्स मध्ये भारत आहे याच्यावरती अनेक गैरसमज डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनामध्ये कोणी ना कोणीतरी भरवून दिलेले आहेत. तेव्हा त्याच्याबद्दल सुद्धा भावना चेतावू नयेत ह्याची काळजी मोदींनी घेतली. आता असं म्हटलं जातं की भारताची टीम अमेरिकेमध्ये जात नाहीये, तर अमेरिकेची टीम भारतात येथे आहे आणि ट्रेड टॉक्स जे आहेत ते दिल्लीमध्ये चालू आहेत, सुरळीत चालू आहेत की नाही माहिती नाही, परंतु अनेक आशावादींनी जे चित्र निर्माण केलंय त्यानुसार फेजमध्ये डील केलं जाईल आणि त्यातली पहिली फेज जी आहे ती नोव्हेंबर पासून लागू होईल असं म्हटलं जातं. हे एक सुचिन्ह आहे. कुठल्याही सुजाण भारतीय नागरिकाला आपले संबंध अमेरिकेबरोबर बिघडावेत, चिघळावेत असं बिलकुल वाटत नव्हतं. त्या दिशेला गाडी खेचत नेण्याचा पराक्रम ट्रम्प आणि त्यांच्या टीमनी केला खरा, परंतु तो मोदींनी अत्यंत सावध चित्ताने ते सगळं हाणून पाडलं आणि ट्रम्प यांना वेळी जाग आली, त्यांना सावध करण्यात आलं आणि आता पुन्हा एकदा गाडी मूळ पदावर येईल अशी एक परिस्थिती निर्माण झाली आहे. मला नेहमी आश्चर्य वाटतं ते ह्या गोष्टीचं की अमेरिकेसारखा सुजाण देश ह्या रस्त्यावरती चाललाच कसा. मला आठवत असेल की कुठल्याही देशाशी बोलणी नाकारली मोदींनी असं झालेलं नाहीये का. एक पाकिस्तान सोडला तर पाकिस्तानला सुद्धा मोदी लाहोरला जाऊन आले, चांगले संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश येत नाही, प्रतिसाद येत नाही म्हटल्यानंतर जोपर्यंत दहशतवाद आहे तोपर्यंत बोलणी होऊ शकणार नाही ह्या भूमिकेवरती भारत कायम आहे. अगदी इंडस वॉटर ट्रीटी आपण सस्पेंड केली तरी सुद्धा केवळ पत्रां लिहून त्यांना कळवलं गेलं, त्याच्यासाठी चर्चेला बोलवलेलं नाही. तेव्हा मोदींनी जे सांगितलेलं होतं दहशतवाद थांबवा तर बोलणी होऊ शकतील, ते त्यांनी आजपर्यंत पाळलेलं. अर्थात अमेरिकेसोबत इतक्या टोकाची भूमिका घ्यावी लागली नाही, कारण जे संबंध बिघडले ते काही मोजके टाळकी ज्याला म्हणू आपण, कंपू म्हणा, चौकडी म्हणा, त्यांच्यामुळे झालं आणि त्याच्यासाठी दोन देशांचे संबंध बिघडू नयेत एवढी शून्य बुद्धी ही मोदींकडे होती, ट्रम्पकडे नव्हती कदाचित. ते त्या चांडाळ चौकडीच्या मागे फडफडत होते आणि स्वतःहून म्हणजे एका राष्ट्राध्यक्षांनी जर एवढी जरी काळजी घेतली असती की स्वतःच्या नावे काही ट्विट्स येऊ नये, तरी देखील आज त्यांना माती खाण्याची वेळ आली नसती, परंतु तेवढी शून्य बुद्धी नाही त्यांच्याकडे, हेच दाखवून देतं. पण अशा प्रकारे मोदी फोन उचलत नाहीत हे कदाचित जगाच्या इतिहासातलं दुसरं उदाहरण असेल, तर म्हणजे देशांच्या पातळीवर, वैयक्तिक पातळीवरती मला कल्पना नाही असो, पण या महत्वाच्या दिवशी ट्रम्प यांचा फोन आला आणि त्यातून एक आशेचं वातावरण तयार झालेलं आहे. मी फारशी आशावादी नाही, कारण ज्यांची खरी नांगी ठेचायला पाहिजे ती चांडाळ चौकडी अजून सुद्धा कार्यरत आहे आणि भारताला हवं तसं डील मिळू द्यायचं नाही असा त्यांनी जर का चंग बांधला असेल तर आपल्यासाठी तो अपील टास्क आहे. अर्थात त्याच्यामधून मार्ग काढणं हे मोदींना जमतं, त्यांच्या टीमला जमतं. मोदींनी एक दाखवून दिलं की वाटाघाटींसाठी त्यांची टीम जात होती आणि टीमला बाजूला करून ट्रम्प मोदींना फोन करायला बघत होते, तेव्हा त्याला त्यांनी नकार दिला. त्यांनी टीम वरती आपल्या पूर्ण शंभर टक्के विश्वास ठेवला, माझी टीम बोलते ती माझ्या वतीने बोलते आहे, तेव्हा जे काही बोलायचं असेल ते टीमशी बोला आणि ट्रेड डील सरळ करा. या सगळ्यामध्ये चेहरा पडला असेल तर तो राहुल गांधींचा पडलाय, कारण ते प्या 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 पोपटा हरके नुसते बोलत होते, नरेंदर सरेंडर, ट्रम्प जो बोलेगा वही मोदी करेगा, इथपासूनची सगळी मुक्ताफळं ऐकली, पण हे कधी ऐकलेलं नव्हतं देशाने आणि हे चित्र सुद्धा बघितलेलं नव्हतं. राहुल गांधींचं सोडून द्या, ते मुके बहिरे काय ते आंधळे सगळे आहेत, कारण त्यांना काही दिसतच नाही, त्यांना काही ऐकूच येत नाही. कदाचित त्यांचे जे काही सहकारी किंवा तिकडे सोरोसकडे तेव्हा जे जातात तेव्हा ते कदाचित सगळं ते काढतात आणि सगळं नीट ऐकायचा बघायचा प्रयत्न करत असतील. बाकी कोणाला सगळ्यांना फाट्यावर मारतात. त्यांनीच हे मी नाही सांगत, हिमंत बिस्वा शर्मा सांगतात.
त्यांनी त्या भेटीचं पूर्ण वर्णन तुम्हाला ऐकवलंय. बाकीच्या लोकांना कुत्रं खातं त्या बशीमधून बिस्किट देत असतात ते. तर त्यांच्याबाबत काय बोलायचं? त्यांना या सगळ्याची महती जी आहे ती कळणं अशक्य आहे. कारण ट्रम्पनी भारताची अर्थव्यवस्था मृतप्राय झालेली आहे म्हटलं, राहुल गांधी म्हणाले हो बरोबर आहे, हो बरोबर आहे, ट्रम्पना कळतं पण आमच्या पंतप्रधानांना कळत नाही आणि आमच्या वित्तमंत्र्यांना कळत नाही. त्याच्या दहा सेकंद आधी राहुल गांधी काय म्हणले होते, जो ट्रम्प बोलेगा वही मोदी करेगा. अरे दहा सेकंदामध्ये ट्रम्प बोलतोय त्याला होकार कोण देतोय? तू देतोय होकार. त्याच्याकडे लक्ष कुठे आहे? चांगलंय, हे असे विरोधी नेते असण्याची आवश्यकता असते, कारण आपला मार्ग सुकर होत असतो. एनिवे, पुन्हा एकदा मोदींना शुभेच्छा आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, अतिशय उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करूया, त्यांना शुभेच्छा देऊया आणि आजचा दिवस साजरा करूया. नमस्कार.